इथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा.
माझं बालपण अंतरवाली नावाच्या अत्यंत एका छोट्या खेड्यामध्ये गेलं. माझे वडील आजोबा शेतकरी होते. पूजा हा माझा श्रद्धेचा भाग आहे आणि अत्यंत माझ्या खाजगी जीवनाचा भाग आहे. माझी परमेश्वरावर जी श्रद्धा आहे त्यापोटी मी जे करतो आहे त्यामध्ये यश मिळावं अशी प्रार्थना करत असतो. मला साधी भाजी आणि शाकाहारी जेवण शक्यतो आवडतं. फळभाजी, पालेभाजी. सकाळी मात्र मी कंपल्सरी दूध आणि पोळीचा नाश्ता करतो. गावातल्याच जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता 7वीपर्यंत शिकलो. त्यानंतर वडिलांनी बोर्डिंगमध्ये घातलं पुढच्या शिक्षणासाठी पाथर्डीला. मी पाथर्डीच्या श्रीतिलोक जैन विद्यालयातून मॅट्रिक उत्तीर्ण केली. अहमदनगरच्या प्रेमराज सारडा महाविद्यालयातून BA केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामधून मी माझं MA English केलं. नंतर मी संगमनेरमधून B.Ed केलं आणि शेवगावला एका कॉलेजमध्ये अध्यापक म्हणून मी सुरुवात केली. माझं लहानपण माझ्या गावातच गेलं, परंतु माझे आजोळ मात्र गोदावरीच्या काठी होतं. गोदामाईच्या वाळूमध्ये खेळण्याचं जे अनुभवलं त्यामुळं गोदामाईच्या बद्दलचा एक सततचा आदर आणि तिची ओढ आजही मनामध्ये कायम आहे. त्यामुळे मी गोदाकाठी आलो का अधिक रमतो. माझं कुटुंब शेतकरी कुटुंब आहे, त्यामुळं ती आवड माझ्या रक्तामध्ये आहे. मी नांगर चालवला, अत्यंत कठीण असं कोळपं तेही चालवलं, हे सर्व मी स्वतः केलेले आहे. आज 80-90% लोक स्वतःचं शौचालय वापरतात. हजारो वर्षाची गोष्ट अवघ्या 20-25 वर्षात मला वाटतं आपण संपवू शकलो, ही मोठी उपलब्धी आहे. या निमित्ताने माझ्या त्या कामावर इग्नायटिंग चेंज नावाची WSASCनं सुप्रसिद्ध दिग्दर्शक कबीर खान यांनी डॉक्युमेंटरी केली, आज ती दाखवली जाते आहे. हा मतदारसंघ प्रामुख्याने गोदामाई आणि प्रवरामाईच्या कुशीमध्ये वसलेला आहे. त्यामुळं या पवित्र नद्यांच्या तीरावर असंख्य श्रद्धास्थानं आहेत. सर्वात महत्त्वाचं काम बाभळेश्वर ते नेवासे फाटा रस्ता. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम या तालुक्याचा विजेचा प्रश्न सुटावा म्हणून आपण जे 220 kV high power substation मंजूर केलं, त्याचा काम आता सुरू झालं. ते अत्यंत महत्त्वाचं असं काम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जे वीज पंप चालवण्यासाठी विजेची कमतरता भासवत होती ती दूर होणार आहे.
या मतदारसंघाचा आर्थिक आधार शेती आहे. शेतकऱ्यांनी सुरू केलेला शेतीपूरक उद्योग आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दुग्ध व्यवसाय आहे. शेतकरी ॲग्रो इंडस्ट्रीच्या माध्यमातून फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या शेतकऱ्यांची नवी सुशिक्षित पिढी स्थापन करते आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या कुशल नियोजनामुळे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील 2-2.25 कोटी माता भगिनींना लाभ देऊ शकली. योजना बंद तर नाहीच पडू देणार, परंतु हे मानधन 2 टप्प्यामध्ये 3000 रुपयापर्यंत देण्याचं आश्वासन सुतोवाच महायुतीच्या नेत्यांनी केलेलं आहे. विधानमंडळाच्या मध्ये पहिलं पाऊल मी टाकलं तो दिवस मला आठवत आहे, जेव्हा आदरणीय अजितदादा पवार स्वतः 4 पावलं चालत माझ्या जवळ आले, माझ्या दोन्ही खांद्यावर हात टाकला आणि दादा म्हणले, लहूजी तुम्ही माझ्या आजोळाचे आमदार आहात. तो अविस्मरणीय एक क्षण मी कायमस्वरूपी माझ्या अंतःकरणामध्ये साठवून ठेवला आहे.